आंबोली कावळेसाद येथे दरीत कोसळलेल्या सनगर यांचा मृतदेह आज सापडला. आज शनिवारी NDRF आणि स्थानिक गिळे ग्रामस्थ तसेच पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवून जवळपास 150 फुटावरून राजेंद्र बाळासाहेब सनगर यांचा मृतदेह बाहेर काढला. सनगर हे कावळेसाद येथील दरीतून उलटे येणाऱ्या पाण्यात रुमाल उडवण्याचा आनंद घेत होते. त्यावेळी त्यांचा रुमाल दरीच्या तोंडावर पडला आणि हा रुमाल परत आणण्यासाठी गेले असता ती जागा निसरडी असल्यामुळं सनगर हे थेट दरीत कोसळले. ही घटना काल शुक्रवारी सायंकाळी घडली होती. दरीत कोसळलेल्या सनगर यांच्या शोधासाठी पोलिसांनी ग्रामस्थांकडून प्रयत्न केले, मात्र पाऊस आणि दाट धुके आणि अंधारामुळे शोधकार्यात अडचण आली होती. आज शनिवारी सकाळपासूनच NDRF आणि स्थानिक गिळे ग्रामस्थ आणि पोलीस यांनी संयुक्त मोहीम राबवली.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.